रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन हे भारतात दाखल झालेले आहेत. स्वागतासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते दिल्ली विमानतळावर पोहोचलेले आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत व्लादिमीर पुतिन हे 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या स्वागतासाठी दिल्ली विमानतळावर पोहोचले आहेत.
आताची आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam TV पाहतोय. ही दृश्य नवी दिल्लीतली आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन भारत दौऱ्यावर असणार आहेत आणि त्यांचं आता भारतामध्ये आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्ली विमानतळावर पोहोचलेले आहेत.
रशियाचे राष्ट्राध्यक्ष भारत दौऱ्यावर आलेले आहेत. 2 दिवसांचा त्यांचा हा दौरा असेल आणि आजच आपण बघतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतिन यांच्या स्वागतासाठी म्हणून दिल्ली विमानतळावर पोहोचलेले आहेत आणि या 2 दिवसांच्या दौऱ्यामध्ये भारताच्या आणि रशियाच्या काय वाटाघाटी होतात, काय नेमक्या चर्चा होतात किंवा कशा पद्धतीनं करार होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. रशियाचे राष्ट्राध्यक्ष भारताच्या 2 दिवसीय दौऱ्यावर आलेले आहेत.
अगदी
पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते स्वतः पुतिन यांच्या स्वागतासाठी विमानतळावर पोहोचले आहेत.
या दोन दौऱ्यामध्ये विविध परिषदांमध्ये ते सहभागी होणार आहेत. तसंच विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर, अगदी तंत्रज्ञानाच्या निगडीत ते मुद्दे असतील अशा विविध मुद्द्यांवर ते परिषदा घेणार आहेत, बैठका घेणार आहेत आणि भारत आणि रशिया संबंधात विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर या भेटीमध्ये करार होणार असल्याची शक्यता आहे. आपण ही थेट दृश्य नवी दिल्लीतली पाहतोय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन भारत दौऱ्यावर असणार आहेत. 2 दिवसांचा हा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यात भारतासोबत रशियाचे विविध विषयांवर करार होणार आहेत.
तर आपण बघतोय पुतिन यांचा 2 दिवसांचा हा भारत दौरा.